पूर्वांचल भागातील आसाम मेघालय मिझोरम त्रिपुरा अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर या राज्यातील विद्यार्थ्यांना इतर राज्यांची सांस्कृतिक सांस्कृतिक आणि सामाजिक माहिती व्हावी यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंतरराज्य छात्र जीवन दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे याच यात्रेनिमित्तानं खान्देशातील सामाजिक जीवन हे चे दर्शन घेण्यासाठी पूर्वांचल भागातील विद्यार्थी हे पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्यात आले असता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने नंदुरबार रेल्वे स्थानकावर आदिवासी बांधवांची सांस्कृतिक ओळख असलेला मोर पिसाचा टोप विद्यार्थ्यांना डोक्यावर ठेवत ऑक्षन करत त्यांचं स्वागत करण्यात आलं